ज्यांना वाटतं शेवटचा दिवस गोड व्हावा त्यांनी परमार्थ केलाच पाहिजे. ज्यांना वाटतं म्हातारपण सुखी समाधानी जावं त्यांनी आपल्या मुलांना संस्कार भारी लावा. संस्कार जर भारी असतील ना तरच म्हातारपण सुंदर आहे, नाही तर मग ठरलेलं एक महिना इकडं एक महिना तिकडं, ही आमुषा आणि ती आमुषा, इकडं आणि नंतर तिकडं. सहज कार्यक्रम संपलो, एका घरी गेले, आतमध्ये बसलोय, चहा घेतोय, आले ना आजीबाई अंगणात, सुनबाई आतून खिडकीतून, कुठं? अगं तुझ्याकडं. कोण म्हणलं? सासू. अगं तुझ्याकडं आले ना, दोन दिवस टाइम आहे म्हणले अजून, लगेच कुठं इकडं? कोण? सुनबाई. काय वाटलं असेल? हातात चहा होता, असं वाटलं घेऊ का तसाच खाली ठेवू, चहा सुद्धा घेऊ नाही वाटला. मग सांगायचं तात्पर्य, कुठं गेली माणुसकी, कुठं गेलं प्रेम, राहिलं का प्रेम, माणुसकी, आपुलकी? अजिबात नाही. याच्यासाठी पोरांना आपल्या संस्कार चांगले लावा. भाग्य जेवढं तुमच्या भाग्यात आहे तेवढं धन दौलत पद प्रतिष्ठा पैसा मिळणार आहे. तुम्ही कितीही काही करा, जेवढं भाग्यात आहे तेवढंच मिळणार आहे. कबीरजी बोलतात, दलिंदर चले समिंदर नशीब लेके साथ, मोती किले डुबकी मारी शंख लगे हात. कोणाच्या भाग्यात काय आहे कोणी सांगू शकत नाही. फक्त कर्म सुपर करा. कर्म तेरा अच्छा हो तो किस्मत तेरी दासी, आणि नियत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी. सुपर कर्म करा. जाता जाता पोरांना संस्कार. काल शिवजयंती झाली ना, गेलती का आपली पोरं ज्योत आणायला? लांब बिना चपलाची पळत होती, दिवसभर रात्रभर नाचत होती, ज्योत आणत होती, जल्लोष करत होती, सगळं काय चालू होतं. पण राजांचे विचार काय होते हे कधी आचरणात आणले का? कोणी मावळा म्हटलं आणि छावा म्हटलं, गाडीवर नाव टाकलं म्हणजे तो मावळा नाही होत. आणि नाव टाकलं म्हणजे लगेच छावा काय असतो हे नाही कळत नुसतं नावात. राजांचे विचार काय होते <clears throat> लय सांगत नाही अख्खं तुम्हाला. विचार असे होते, बस पाहत राहावं. देखणी मुसलमानाची एक सून सैन्यांनी आणली, आणली, सापडली, भेटली त्यांना, आणली. त्यांना वाटलं एवढी भारी आहे, देवा कुणाला आणि ठेवा कुठं आता. यांनी आणलेली, ह्यांच्याकडे तर काय ठेवताय ना एक जणाकडं. एक जण विद्वान होता, थोडा विचारवंत होता, म्हणला अरे एवढी भारी आहे, मग आपल्याकडे नकोय, मग आपल्या राजाला देऊ आपण. राजांच्याकडे गेले, तिथं गेल्यास नंतर राजे आम्ही तुमच्यासाठी भेट आणली, राजे आम्ही तुमच्यासाठी नजराना आणलाय. राजांच्या समोर गेले आणि घुंगटवरती काढलं. राजांनी पाहिलं, राजे म्हटले जिथून आणली तिथं चोळी बांगडी करा आणि जशीच्या तशी पोहोच करा. परस्त्री अम्मा माते के समान तुकोबारायांचं वाक्य तिथं सांगितलं. आणि एवढी भारी, एवढी भारी, किती भारी होती, त्याचं वर्णन एके ठिकाणी.
काळ्या रात्रीला तळपत होता तिच्या रूपात जाऊन, अशी होती एका मुसलमानाची सुना. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा कोशवाना. आनंदाने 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 नाचत होते हिंदू मुसलमान, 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 हिंदू मुसलमान.
कोण म्हणलं असं? आमचे राजे. एवढी भारी होती तरी सुद्धा जिथून आणली तिथं चोळी बांगडी करा आहे तशी सुखरूप पोहोच करा, हे राजांचे वाक्य होते. मला सांगा, हे जर मावळ्यांनी आचरणात आणले तर पेपरला बातमी येईल का? पंधरा वर्षाची मुलगी तीन जणांनी बलात्कार केला, येईल? नाही येऊ शकत. सतरा वर्षाची पोरगी चार जणांनी बलात्कार केला, येऊ शकतं का? कधीच नाही येऊ शकत. का? आमचे राजांचे विचार आमच्या मनात नाहीत, आमच्या आचरणात नाहीत. आम्ही फक्त शिवजयंती आलो, झेंडा घेतला, ज्योत घेतली आणि या गावाहून त्या किल्ल्याहून त्या गडाहून त्या किल्ल्यावर पोहोच केली, बस. विचार नाही आचरणात आणले. म्हणून सांगायचं तात्पर्य, आपल्या पोरांना भारी संस्कार. एकुलती एक पोरगी आपली, भले सातवीला असो, आठवीला असो, नववीला असो, दहावीला असो, शाळेत जर गेली तर घरी येऊस तोर संध्याकाळी आईबाबांना चिंता आहे का नाही? आज आहे का तुम्ही रिलॅक्स? सोडवाय बापाला जावं लागतंय आणि आणाय बी जावं लागतंय. भले शाळा अर्धा किलोमीटर असो, एक किलोमीटर असो, नाही तर दोन किलोमीटर असो. पहिलं होतं का असं? पुरीला सांगितलं बाई सातच्या आत घरात, पाचच्या आत घरात, सहाच्या आत घरात, सांगितलं का नाही? आणि पोरग मोकट. मेन चौकातलं भारी मोठं दुकान होतं, फोडलं. कोण आली दुकान फोडायला? कुठली होती? आपलीच ना, ती काय पाकिस्तानची नव्हती, बिहारची नव्हती. मला सांगायचं तात्पर्य, पोरांना भारी संस्कार लावा. <clears throat> काहीतरी त्यांच्या कमवण्या त्यांच्यासाठी कमवण्यापेक्षा कसं कमवावं हे त्यांना शिकवा. ज्याने कमवलंय त्याला कमवण्याची अक्कल आहे. असं हातात दिलं ना ते असं खर्च करतंय, काही ठेवत नाही. ज्याने दहा रुपयासाठी घाम गाळला, कुठेतरी कष्ट केलेत, तो दहा रुपये खर्च करताना किमान दोनदा विचार करतो, करू का नको करू बाबा. दिवसभर काम केलं, उन्हात घाम काढला, काम केल्यास नंतर चारशे रुपये भेटले. सिस्टमवाले मला सांगा, दिवसभर काम केलं तुम्ही उन्हात, इथं बसून नाही तिकडं, चारशे रुपये भेटले. संध्याकाळी चारशे रुपये भेटल्यास नंतर लय वाटलं भारी हॉटेलमध्ये जाऊन जेवण करावं. करणार?
नाही करू शकत. का? घाम गाळलाय. पण ते चारशे आणून तुमचं पोरग आहे नववी दहावीला, दर बाळा तुला सकाळी दिलं तर संध्याकाळ पण रुपया नाही घरी आणणार ते. त्याला माहित नाही ना ते कमवण्यासाठी काय करावं लागते. कारण ज्यांनी कमवलंय त्याला अक्कल असते. म्हणून पोरांच्यासाठी काहीतरी कमवण्यापेक्षा त्यांना कसं कमवावं हे शिकवा. आणि जाता जाता येड्यासारखं देव देव करत कुठं हिंडत बसू नका. दोन धाम चार धाम आळंदी पंढरी दुनिया, कितीही काही करा देव स्वप्नात पण नाही येणार. पंढरीत जा, आळंदीत जा आणि काही करा, तिथं जाऊन जर तुमच्या डोक्यातले सडलेले पिसलेले विचार निघले नाही ना, तुमच्या वारीला झिरो किंमत आणि दोन धामाला झिरो किंमत. यांची आडवाडवी त्यांची झिरवा झिरवी तुमच्या डोक्यातली निघली नाही तर जमल का? किती बी वाऱ्या करा आणि तिथं जाऊन राहा, अजिबात किंमत नाही. म्हणून आचरण शुद्ध. हे आचरण शुद्ध करता करता थोडी माणसावरती माणुसकी दाखवा. माणसं माणसावर प्रेम करतात का आज? माणसं माणसाच्या पदावर प्रेम करतात, माणसं माणसाच्या धनावर प्रेम करतात आणि माणसं माणसाच्या सौंदर्यावर प्रेम करतात. नोट करून ठेवा. आपला राम राम जय हरी, जेवण चहा निमंत्रण पत्रिका गरीबाला आहे का श्रीमंताला आहे? किंमत कुठपर्यंत आहे? जोपर्यंत माहेरात आपले आई बाबा जिवंत आहेत तोपर्यंत हक्काने एक पोरगी म्हणून तिथं आपण जातो, जातो का नाही? पण जेव्हा आपली आई जगाचा निरोप घेते, आपले बाबा या विश्वात नसतात, तेव्हा भावाच्या घरी सोन्याचा दूर निघू द्या, रातची रात राहायचं, रिकाम्या हाताने माघारी यायचं आणि रिकाम्या हाताने जायचं. म्हणून सांगायचं तात्पर्य, किती बी म्हातारी झालेली आई असली ना आपली, किती बी नऊवारी साडीतली आणि किती साधं घर असू द्या भावाचं, साधतलं साधं. आपण जर माहेराला गेलो ना, आई म्हणते बाई थांब ना थोडा लसूण घेऊन जा. उठता येत नाही, गुडघा दुखत्यात, वाकत वाकत म्हातारी उठते आणि वल्लीचा लसूण काढते, हात नाही पुरत तरी बी. आता आईला लय झालाय म्हणून देते का? नाही. किंवा पुरीकडं नाही म्हणून देते का? नाही. पण त्या लसणाच्या पाठीमागं दडलेलं तिचं प्रेम आहे. बाई थोडे कांदे घेऊन जा, बाई थोडे मिरच्या घेऊन जा. एवढं प्रेम कोण करतं? कोणी करत नाही. म्हणून आई बाबा आहेत तोपर्यंत आई बाबांच्यावरती प्रेम करा. वास्तविकता आईची किंमत आणि वडिलांची किंमत ज्याची आई या विश्वात आहे त्यांना कधीच कळणार नाही. आणि नाही त्यांना जाऊन विचारा. खऱ्या अर्थाने एकुलती एक पोरगी होती पहा, आणि तिघं भाऊ होते, तीन मुलं एक मुलगी. शेतकरी होते. आई वडिलांनी भरपूर कष्ट केले, शाळा शिकवली, तिन्ही पोरांना शाळा शिकवली, तिन्ही पोरं भारी झालं, सुंदर डेव्हलप केलं. एकुलती एक मुलगी चांगल्या घरात दिली. चांगल्या घरात दिल्यास नंतर इकडे आई बाबा राहत होते. तिन्ही पोरं बाहेर शिक्षण झाल्यास नंतर सर्व्हिसला लागली, जॉबला लागली, निघून गेली ज्याच्या त्याच्या पद्धतीने. खेडेगाव साध्या घरात हे दोघं जण म्हातारा म्हातारे आई बाबा राहत होते. लग्न झाल्यास नंतर चार दोन महिने सहा सहा महिन्याने मुलीच्या घरी कार्यक्रम होता. हातोहात निरोप पाठवला, आई बाबा माझ्या घरी कार्यक्रम आहे, तुम्ही कार्यक्रमाला या. हातोहात. ज्या आई बाबांनी चार सहा लाख रुपये साचवले होते, अजून चार सहा लाखाचं कर्ज काढलं, पोरीचं भारी लग्न केलं आणि ते कर्जाचा डोंगर डोक्यात घेऊन कष्ट करत करत ते जोडपं जीवन जगत होतं. लग्न झाल्यानंतर चार सहा महिन्याने पोरीच्या घरचा कार्यक्रम आणि मग निरोपाला, आई बाबा माझ्या घरी कार्यक्रम आहे, मोठा वास्तुशांतीचा पूजेचा कार्यक्रम आहे, तुम्ही पूजेला या. ठीक आहे, निरोप पोहोच झाला. म्हातारा झालेला बाप, बारका छोटासा मोबाईल, थोरल्या पोराला फोन लावला, दादा दीदीच्या घरी कार्यक्रम आहे, जाऊन ये ना, अमक्या तमक्या तारखेला आहे. बाबा मला सवड नाही, भैयाला सांगा. फोन ठेवला. पुन्हा मधव्याला फोन, अरे दीदीच्या घरी कार्यक्रम आहे, तू जातोस का? बाबा मला सवड नाही, बाळाला सांगा. बारक्याला, तेही फोन कट. तिसरा फोन बारक्याला केला, बाळा मी बोलतोय, तुझा बाप बरं आहे ना? हो बाबा. नातवंड बरी आहेत. बोला ना, काय म्हणताय? अरे दीदीच्या घरी कार्यक्रम आहे अमक्या तमक्या दिवशी, जातोस का रे? थरथर कापलेल्या आवाजात बापाला काय उत्तर येतंय माहित नव्हतं. तिकडून आवाज आला, बाबा मला सवड नाही, तुम्ही जाऊन या. बापाने पुन्हा फोन कट केला. म्हातारा झालेला बाप खाली बसला, बटन बंद केलं, साईडला ठेवला. बायको विचारते, काय म्हटली बळ पोरं, कोण जातंय का? नाही सवड कोणालाच. ठीक आहे आपण जाऊयात, नका काळजी करू, मी येते तुमच्यासोबत, तुम्ही जा, आपण जाऊयात. अगं बाई जायचंय दीदीच्या घरी, पण जाताना रिकाम्या हाताने कसं जायचं? म्हातारा झालेला बाप आपल्या बायकोला बोलतोय, रिकाम्या हाताने कसं जायचं? नका ना काही काळजी करू, मी आहे ना. आई लोकाच्या घरी चार सहा दिवस कामाला गेली, हजार दोन हजार रुपये भेटले, नवऱ्याच्या हातात आणून दिले. बाप दुकानात गेला कपड्याच्या, पोरीसाठी भारी साडी खरेदी साडी खरेदी केली, जावयासाठी पोशाख खरेदी केला आणि घरी आला. ज्या दिवशी पूजेचा कार्यक्रम आहे त्या दिवशी लवकर उठले, घरातली कामं आवरली, आईने कपड्याची पिशवी नवऱ्याच्या हातात दिली आणि तुम्ही दीदीच्या घरी कार्यक्रमाला जाऊन या. ठीक आहे. रोडच्या गाड्या बदलत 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 सकाळी नऊ वाजता निघालेला बाप दुपारी अडीच ते तीनच्या दरम्यान पोरीच्या घरी गेला. एक नंबर घर होतं, एक नंबर बंगला होता, एक नंबर सगळं होतं. मोठ्या माणसांचं येणं जाणं, बसणं उठणं, मोठ्याल्या गाड्या, भारी भरजारी कपडे, हे एक नंबर होतं. आणि लांबून आलेल्या उन्हाच्या कारात आपला बाप पायी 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 आलेला पोरीने पाहिला. चार चौघींच्यात हॉलमध्ये खुर्ची टाकून बसलेली पोरगी होती, गप्पा मारत होती, हसत होती. आपले बाबा निदर्शनात आले, बोलता बोलता गप्पा मारता मारता मुलगी गप्प बसली, शब्द बोलले नाही. चार चौघे जणी साईडला बसलेले होते ना, त्या म्हणल्या, अगं गप्प का बसलीस, बोल ना. एक शब्द दोन जागी नाही. बाबा आणखी समोर आले, पुन्हा विचारतात, गप्प का बसलीस, बोल ना, काय झालं? एक शब्द दोन जागी नाही. बाबा अगदी समोर येऊन उभा राहिले. पुन्हा विचारलं, अगं हे आलेलं माणूस कोण आहे? हे तुझ्याकडे पाहतायत, तुझ्या ओळखीचे आहेत का? तुझ्या परिचयाचे आहेत का? एक टक वडिलांच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि पहिलं वाक्य पोरीच्या मुखातून बाहेर पडलं, हा आलेला माणूस आहे ना, हा माझ्या घरचा सालाचा सालगडी आहे. हे वाक्य पोरीच्या मुखातून बाहेर पडलं आणि वडिलांच्या डोळ्यातून खळखळ खळखळ अश्रूंच्या धारा लागल्या. हातपाय लटलट लटलट कापायला लागले. आणलेली कपड्याची पिशवी कशी तशी पोरीच्या हातात दिली. आलेल्या पावली रस्ता बदलला, पाठ फिरवली. आणि मग मुलगी म्हणते, बाबा चला ना माझ्या घरी. एकच इच्छा होती त्या बापाची, पोरीने माझ्याकडे यावं असं वाटलं होतं त्यांना, माझ्याकडे येईल, माझ्या हाताला धरेल, मला आत घेऊन जाईल, बसाय टाकेल, पाणी देईल, माझ्या गळ्यात पडेल, हे विचार होता बापाचा. पण हे नाही झालं. पोरगी म्हणली, माझ्या घरचा सालाचा सालगडी आहे. दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा लागल्या. आलेल्या पावली पाठ फिरवली, रस्ता बदलला आणि एकटा बाप घरी गेला, दरवाजा लावला आणि तीन दिवस ढसढसा धाय मोकलून रडला. तिसऱ्या दिवशी त्या बापाने जगाचा निरोप घेतला. एकच इच्छा होती, जाताना माझं लेकरू माझ्यापाशी पाहिजे होतं. जेव्हा मी जाईन ना, लेकराच्या मांडीवरती माझं मस्तक असेल, लेकराच्या कुशीत मी असेल आणि मग मी या जगाचा निरोप घेईल. हे स्वप्न एका बापाचं होतं, पण तेही स्वप्न पूर्ण झालं नाही. तिसऱ्या दिवशी त्या बापाने जगाचा निरोप घेतला. मला सांगायचं तात्पर्य एवढंच, अंतकरणातल्या अंतकरणात बाप शेवटच्या घटिका मोजताना विचार करतोय, बाळा तुझ्यासाठी एवढं दिवस मी जीवन जगलं, अख्खं आयुष्य तुमच्यासाठी जाळलं, आणि तेही जर पूर्ण होत नसेल तर ते सांगतात, मी
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजले.
मेल्यावरती रडत कशाला, उगीच ताण नको देऊ घसाला.
उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला.
नको देखावा जाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला,
मोडला नाही कधी रुपया दुधाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला.
मी तुला पाहून प्राण रोखिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, कुणी नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजले. मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कोणी नाही पाणी पाजले.
पाणी पा.